हे तुमचं एक एकत्रित कुटुंब आहे. जर या संस्थेच्या बाहेर पडलं तर आपण विविध अशी घरं बाहेर बघतो की एकत्र कुटुंब पद्धती ही नाहीशी होत चालली, त्याचे दुष्परिणाम पण तुम्ही सांगितले. पण या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये फायदे पण ही तुम्हाला माहिती. पण आजकाल असं सांगितलं जातं की इंडिपेंडंट व्हावं आणि ते किती इंडिपेंडंट व्हावं हे मात्र सांगितलं जातं. त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
इंडिपेंडंट होणं म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहणं असू शकतं, त्याने स्वतंत्र होणं असू शकतं. स्वतंत्र होणं म्हणजे त्याची निर्णय क्षमता इतकी स्ट्रॉंग व्हावी की त्याला स्वतःचे निर्णय स्वतः घेता यावे. जो निर्णय घेतलाय त्याचे फायदे, तोटे, परिणाम, दुष्परिणाम त्याला माहिती असावे, त्याला तोंड द्यायची तयारी असावी, जे काय, आणि तो एक सक्षम व्हावं. त्याचे व्यक्तिमत्व म्हणजे मानसिक, भावनिक, सामाजिक ह्या तीनही पातळ्यांवर जेव्हा ते सक्षम होत जाईल, ऑफकोर्स पुढचा समाज सक्षम होत जाईल. आता माझ्या याच्यातलं एक उदाहरण देते मी. माझ्या संस्थेतली मुलं 11वी 12वीची मुलं होती आणि ती कॉलेजला, त्यांचं 2 वाजेपर्यंत कॉलेज असायचं आणि मला कानावर आलं की हे 1 वाजताच्या लेक्चरला बसत नाही आहेत. म्हणजे सरांचा फोन आला मला की मुलं तुमची 1 वाजता नसतात. मी त्यांना बोलवलं आणि सहज गप्पा मारता मारता म्हटलं, का रे तुम्ही 1 वाजता किती वाजता येता? मग ते म्हटले आम्ही 1:30ला येतो वगैरे. म्हटलं तुम्ही 1चं लेक्चर करत नाही. तर ते असे झाले की ताईंना कसं काय कळालं, कळत नाही. मग म्हटलं नाही बसत ना तुम्ही लेक्चरला? तर म्हणे ताई कुणीच नसतं, आम्ही दोघं तिघंच जण असतो. मग म्हटलं तिथे कुणीच नसतं हा प्रश्न कुठे, तुम्ही तिघं तर असता ना, तुम्ही तिघं बसा, कदाचित तुम्ही तिघं बसलात तर अजून 6 जण येऊन बसतील. म्हटलं तुम्ही काय करता? आम्ही घरी निघून येतो. त्यांनी घर हा शब्द वापरणं इतका महत्वाचा होता माझ्यासाठी.
बरोबर.
ते आम्ही संस्थेत येतो म्हणू शकले असते, आम्ही परत निघून येतो म्हणू शकले असते, ते म्हटले नाही आम्ही घरी निघून येतो. मी माझी पाठ थोपटली. हा जो म्हणजे तुमच्या प्रश्नातच ते आहे की संस्कार म्हणा किंवा ते रुजवणं म्हणा, तुम्हाला फक्त पेरणी करायची असते आणि एकत्र कुटुंबाला तर पर्यायच नाही आहे. म्हणजे विभक्त कुटुंबाचे आपण फायदे, अर्थात ती सुद्धा आजच्या काळाची गरज आहे, त्यालाही काही दोषजनक पॉईंट नाही, पण करूया ना, सगळे मिळून प्रयत्न करूया. शेवटी एक पिढी घडवायची आपल्याला.
माईंच्या नंतर एक आई म्हणून जबाबदारी सगळी या संस्थेची तुमच्याकडे आहे. सो तुम्ही माई असताना ज्या ममताताई होत्या आणि आत्ता ज्या ममताताई आहेत याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो?
180 डिग्रीचा <laughs> खूप बदललं लाईफ.
ते ममत्व.
हां, म्हणजे पर्सनली मला माझ्यापासून काय निघून गेलं, मला तर कधी कधी हा फील येतो की मीच अर्धी निघून गेले. कारण जे माझ्या Personality चा भाग होतं, जे ज्याच्याशिवाय मी अपूर्ण आहे, असं निम्मं निघून गेलं आहे पुढे. म्हणजे मीच निम्मी पुढे निघून गेले आणि आई निम्मी मागे राहिली आहे, असं झालंय ते. मी अर्धी आणि आई अर्धी, असं काहीतरी कॉम्बिनेशन मागे राहिलं. पण माझं म्हणाल तर लाईफ पूर्ण चेंज आहे. आई असताना एक बेफिकिरी होती, आई असताना एक निश्चिंतता होती, एक निवांतपणा होता.
सांभाळून गेली.
सांभाळून गेल, बघेल आई, सांगू आईला, करेल आई, आई आहे ना, बोलू आईशी.
बरोबर.
म्हणजे हे जे ते संपलं. आता आपल्यालाच बघायचं आहे, आपल्यालाच करायचं आहे, आपणच निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्यालाच ठरवावं लागणार आहे. म्हणजे आता ते म्हणजे एखाद्या नदीकडे किंवा विहिरीकडे असं लांबून बघत बसणं आणि आता पायऱ्या उतरून चला प्रवाहात यायची वेळ झाली आहे, त्याला पर्याय नाही आहे, ते सुरू आहे आता.
तुम्ही तुमचा संसार सांभाळून ही संस्था पण सांभाळताय. सो हे दुहेरी हे तुम्ही कसं काय मॅनेज करता?
नाही, मॅनेज वगैरे असं नाही करावं लागत, कारण माईंविषयी किंवा माझ्या कामाविषयी घरी कल्पना आहेच आहे. माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे, त्यांच्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही. आणि लेक म्हणाल तर ती रांगायला सुद्धा संस्थेत लागली असेल, माझ्यासोबतच यायची ती.
बर.
ती लहान असताना तिला कॅरमवर बसवून कॅरम खेळला जायचा, म्हणजे तेव्हापासून ती येते.
लहानपणापासूनच तिला बऱ्याच भाऊ बहिणी होत्या.
अगदी अगदी अगदी. म्हणजे एक किस्सा तर आहे सांगण्यासारखा की ती 3-3.5 वर्षाची असेल आणि तिला एक प्रश्न पडला एका दिवशी रात्री. ती अशी झोपेत मला विचारत होती की मम्मा, आपल्या साक्षीला, म्हणजे सासवडची मुलगी सोबतच होत्या त्या, तिला मम्मी पप्पा नाही आहे. तिचा तेवढासाच मेंदू आणि तेवढाच विचार. तर मी तिला म्हटलं हां बेटा, की तिला नाही आहे, पण तिला आपली आजी आहे ना, नन्ना, ती नन्ना म्हणते आईला, आजी आहे, मी आहे, तू आहे, अजून कल्पनाताई आहे, रेखाताई आहे. मग मी अशी 5-6 नावं घेतली. मग तिने सुरू केलं पुढचे, दादा आहे, कपिल भाऊ आहे, यश दादा आहे. म्हटलं आपण बरोबर चाललोय. पुढची नावं तिने सांगितली मला.
बरोबर.
म्हणजे काय नाही आहे याचा विचार करण्यापेक्षा काय आहे हे बाळकडू मला लहानपणापासून लेकीला देता आलं, त्यामुळे मला तो कधी प्रॉब्लेम आला नाही.
म्हणजे आजकाल आपण बघतो की सुट्ट्या पडल्या पडल्या की आई वडिलांची धावपळ असते की कोणत्या तरी व्हॅल्यू एज्युकेशनच्या क्लासला पाठवा आणि तिच्यावर काहीतरी चांगले संस्कार होते. पण इथं म्हणजे संस्कार मंदिरच तुमच्या घरात होतं, फक्त त्या मंदिराच्या पायऱ्या चढायची तिला हे होती.
हो हो हो, मला अगदी अगदी ती तर भाग आहे, ती तर
त्याचा परिणाम तुमच्या मुलीवर कसा झाला आणि कोणत्या प्रकारे तुम्ही?
अगदी. ती खूप शांत आहे, ती खूप शांतपणे सगळ्या गोष्टी बघत असते आणि कमी बोलते मेन म्हणजे. आणि निरीक्षण हा तिच्या स्वभावाचा स्थायी भाव आहे. म्हणजे पुढे मागे जर ती माझ्यासोबत काम करायला लागली तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. इतकी मला ती कधी कधी सक्षम वाटते ह्या कामासाठी.
काय करतात आता?
ती BBAच्या लास्ट इयरला आहे आता, सेंट.
आणि तुमच्यावर कधी असं बर्डन होतं की आपली आई एवढी मोठी समाजसेविका आहे आणि आपण जर तसं नाही वागलो किंवा आपण थोडंसं वेगळं काहीतरी वर्तणूक आपली असेल तर समाज काय म्हणेल, हे काय, याचं कधी तुम्हाला बर्डन असं जाणवलं?
बर्डन म्हणण्यापेक्षा मुळात आईजवळ मी राहिलेच नाही.
अच्छा.
मी हॉस्टेललाच राहिले, 10 वर्ष हॉस्टेलला होते, सेवा सदनला, 2 वर्ष भारती विद्यापीठला होते. त्यामुळे हॉस्टेलला राहणाऱ्या मुली ज्या काही खोड्या करत असतील, ज्या काही चुका करत असतील, त्या सगळ्या माझ्याकडून झाल्यात. ते कबूल करताना मला काही म्हणजे 8:30 जर इन टायमिंग असेल तर 8:45ला येऊन त्या रेक्टरच्या शिव्या खाणं असू देत किंवा सकाळचं लेक्चर बंक करणं असू देत, हे जे काही आहे, किंवा फील्डवर्क बुडवून पिक्चरला जाणं असू देत, ते सगळं माझं करून झालंय. मुळात आईने मला कधी नाही अडवलं कुठल्या गोष्टी करण्यापासून. ती मला म्हणायची की तू जग, मला हे जगता नाही आलं, मला शिकता नाही आलं, मला कुठलाही मित्रपरिवार नाही, माझ्या कुठल्या मैत्रिणी नाही. तिला एकही मैत्रीण नव्हती. आम्ही सगळे म्हणजे तिचे शेअरिंग पार्टनर होतो. तिला बाहेर कधी कुणाकडे जावंच लागलं नाही. इतकं विलक्षण कसं असू शकतं माणूस? म्हणजे मी माझा मित्रपरिवार प्रचंड मोठा आहे आणि तो एक भागच आईच्या लाईफमध्ये नव्हता. मला असं वाटतं की ह्यालाही कारणीभूत तीच आहे की ती जितकी माझी होती तितकी माझ्या मित्रपरिवाराची होती. तिने मला कधीच कुठल्या गोष्टीपासून अडवलं नाही की हे करू नको, तुला जे करावंसं वाटतं ते कर, जे करावंसं वाटतं ते कर. म्हणजे मी आर्ट्सला गेले का मी सायन्सला गेले, मी मानसशास्त्र निवडलं, मी MSW केलं, हे माझे निर्णय होते. हे करायचे का तुला, कर.
तुम्हाला कधी असं जाणवलं की आपण माईंचा वारसा हा पुढे नेऊ शिकत असताना किंवा असं?
माझा आदर्शच ती आहे. मला हेच काम करायचं होतं. म्हणजे गेली 26 वर्ष मी या फील्डमध्ये, कधी समोर यायची वेळ नाही पडली खरं सांगायचं तर. म्हणजे मी 96ला पासआउट झाले आणि संस्था जॉईन केली. मी कुठे बाहेर जॉब केलाच नाही. MSW ह्या पदाची किंवा हे जे एक पद आहे त्याची जी जबाबदारी असते सामाजिक संस्थांमध्ये, मी संस्था जॉईन केली लगेच जी आहे ती. इथे 2011ला आलो, त्याच्या आधी 2003 ते 2010पर्यंत आपण कुठे ना कुठे रेंटल बेसवर म्हणजे फ्लॅट घेऊन आपण संस्था सुरू ठेवल्याच होत्या. डॉक्युमेंटेशन असू दे, प्रेझेंटेशन असू दे, ही सगळी कामं मी करतच आले. मला कधी पुढे नाही यावं लागलं तसे, कारण आई होती ना पुढे. आता अचानक मी समोर आले, पण माझ्यासोबत मागच्या 26 वर्षाचा अनुभव आहेच की.
समाजात जी समाजव्यवस्था थोडीशी बिघडली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि बिघडली आहे म्हणण्यापेक्षा हो, अस्थिर आहे सगळं. म्हणजे माझी मुलगी जर घरी लवकर आली नाही तर मला टेन्शन येतं, किंवा ती ज्या गाडीने जात असेल, ज्या रिक्षाने जात असेल तर मला तो नंबर घ्यावासा वाटतो.
बरोबर.
त्यात त्या रिक्षा ड्रायव्हरची किंवा त्याची त्याची चूक नाही आहे, पण कुठेतरी जे आपल्या कानावर येतं, जे आपण पाहतो, त्यांनी एक कोपरा व्यापलेला आहे. म्हणजे लहान मूल सुरक्षित नाही, 80 वर्षाची म्हातारी सुरक्षित नाही, एक पिळवणूक करणारा वर्ग किंवा अत्याचार करणारा वर्ग म्हणता येणार नाही, व्यक्ती किंवा प्रवृत्ती म्हणूया आपण त्याला, मानसिकता जर ती अशी फोपावत गेली ना तर अवघड होईल सगळं.
मानसिकता.
काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे. पण त्याच वेळेला ह्या गोष्टींवर काम करणारी लोकंसुद्धा आहेत. म्हणजे मी कुठेतरी रवींद्रनाथ टागोरांचं वाचलं होतं की ज्या क्षणी या जगामध्ये मूल जन्माला यायचं थांबेल ते त्या क्षणी परमेश्वराचा माणुसकीवरचा विश्वास उडालेला असेल. आणि ज्या अर्थी मूल जन्माला येतंय म्हणजे जगात माणुसकी आहे, म्हणजे भगवंत आहे आणि म्हणजे पर्याय आहेत, प्रश्नांची उत्तरही आहेत.
मी तुमचं लेखन पण बऱ्यापैकी वाचलं, फेसबुकवर तुम्ही ज्या प्रकारे व्यक्त होता, हे
वाईट आहे ते. <laughs>
हे अफाट काम जे आहे, माईंचा जो वारसा तुम्ही चालवताय तो चालवताना ते करणं हे तुम्हाला कसं काय जमतं?
येस.
कारण त्याच्यासाठी वाचन लागतं, अर्थात तुम्ही समाजाकडे बघता, ते व्यक्त होणं एक कागदावर आणि तो शब्दसंग्रह तिथे वापर, हे कसं जमतंय इतक्या व्यस्त वेळापत्रकात?
मला स्वतःला माझी स्वतःची ही धारणा आहे की जे जे माझ्यात चांगलं असेल ना ते ते माझ्या आईचं आहे. ती लिहायची. अर्थात तिने कधी अशी गझल फॉर्मॅटमध्ये नाही लिहिलं, तिने आत्मचरित्र लिहिलं म्हणजेच ती लिहायची. चौथी हाफ टाईम शाळेत गेलेली मुलगी जेव्हा तिचं आत्मचरित्र प्रसिद्ध होतं, त्याच्यावर मूव्ही येते, त्याच्यावर सिरियल येते, म्हणजे अफाट प्रतिभा होती आईला. कदाचित हे जे लिखाण आहे ना हे तिच्याकडनंच आले, फक्त ते माझ्यातनं काव्याच्या स्वरूपात बाहेर पडतंय आणि ती तिला जमेल त्या फॉर्मॅटमध्ये लिहित होती. मी 2010पर्यंत काहीही लिहित नव्हते. 2010पर्यंत मी एकही ओळ लिहिलेली नाही. पण ऑर्कुट नावाचा जो ग्रुप होता तो जो जॉईन करणं आलं आणि त्यानुसार मग इथे काय चालतं आणि काय काय नवीन नवीन वाचायला मिळतं ते सगळं बघणं आलं. आणि त्या दरम्यान जेव्हा ज्याने मला गझल शिकवली, माझा गुरु जो माझ्यापेक्षा लहान आहे सुधीर मुळे, त्याच्याकडनं हे गझलेचं तंत्र आणि ती वृत्त आणि ती बांधणी आणि तो फॉर्मॅट ते सगळं त्याच्याकडून आलं. आणि मला असं वाटतं कुठेतरी मला व्यक्त व्हायला ना एक जागा मिळाली.
मी जे लिहिते त्यातनं बरेचदा वाचक मला विचारतो की हा तुमचा अनुभव आहे का? का असेल माझा अनुभव? कुठेतरी मी डोकावत नक्कीच असेल, पण दिवसभरामध्ये किंवा त्या आठवड्यामध्ये किंवा त्या महिन्यामध्ये इतकं काय काय कानावर पडून गेलेलं असतं, इतक्या गोष्टींशी डील केलेलं असतं, इतके जण भेटून गेलेले असतात की कुठे ना कुठे ते निघतं. पण एक बरं आहे की एक निचरा होतो माझा आणि ज्यात फक्त मी असते आणि ती एक फिलिंग असते की जी आता हळूहळू बाहेर पडतीये. मग ते गझलेतनं म्हणा किंवा कवितेतनं म्हणा, ते व्यक्त होत जाते.
खरं तर माई, तुम्ही आता शिक्षणाबाबत त्यांच्यामध्ये उत्तम वक्त्यांमध्ये माईंचं नाव हे नेहमी अग्रस्थानी असतं.
अगदी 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 अगदी.
म्हणजे जर कोणी म्हणलं की वक्ता होण्यासाठी शब्दसंग्रह लागतो असं मी मानत नाही. तो लागतो, तो तिथल्या वेळी तो उपयोगी पडतो.
या.
पण हा जो माईंचा जो ज्या म्हणजे आपण वक्ता म्हणून बघितलं तर त्यांचा अभ्यास काय असायचा की काय, हे तुम्ही कधी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
नक्की. आईचं वाचन अफाट होतं. तिच्यासमोर जर तुम्ही एखादा पुडा ठेवला, म्हणजे काहीतरी बांधून आणलंय, तर त्या पुड्यामध्ये काय आहे हे महत्वाचं नसायचं. तो कागद पहिले ओढून त्याच्यावर काय काय लिहिलंय, तिची आत्तापर्यंत ती सवय होती.
बरोबर.
वर्तमानपत्र ती सगळं सगळं चाळायची, वाचायची. म्हणजे ते वर्तमानपत्र जेव्हा तिच्या हातून सुटायचंच नाही ना, मी तिला चिडवायची, आई तू ते वधू पाहिजे वर पाहिजे पण वाचते का गं? ती म्हणायची हो मी ते पण वाचते. म्हणजे इतकं ती ओळ आणि ओळ वाचून काढणार, ओळ आणि ओळची दखल घेणार, कुठेतरी त्याची नोंद तिच्या स्मृतींमध्ये होणार, कुठेतरी त्याचे दाखले ती देणार. आणि वाचन तर आईचं अफाट अफाट होतं. आणि तिला ऐकणं हा खूप सुंदर अनुभव, खूप सुंदर अनुभव. तिला वेगळं काही सांगावंच लागलं नाही, तिला कुठला उसना भाव आणावा लागला नाही, अवसान आणावं लागलं नाही. तिचं स्वतःचं आयुष्य सांगत होती ती, तिचे स्वतःचे अनुभव सांगत होती ती. पण तिची जी एक रसाळ किंवा वेल्हाळ एक अशी जी पद्धत होती ना बोलण्याची, तिला ऐकणं हा फार सुंदर अनुभव होता.
बरोबर.